नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण गव्हाच्या कुरडया बनवत आहोत. तर हे बघा, इथे आपण मी तुम्हाला दाखवलं तर मग चीक शिजवलेला हा. हे बघा, आता हा सोऱ्यामध्ये आई आणि वहिनी गव्हाच्या कुरड्या बनवते.
बस बस.
हे बघा, हे बाळू भाऊ आहेत. हे ना सोऱ्यात दाबतायत. हा सोऱ्या आहे, ह्याला बोलतात सोऱ्या, कुरड्या बनवण्याचा सोऱ्या. तर एक जण त्याच्यामध्ये एक घास घालता, याच्यामध्ये चीक टाकायचा, नंतर ते प्रेस करणार हे आणि खाली मग वहिनी त्या कुरड्या गाळलेल्या ताटावर घेणार. हे बघा, आई हे चिक काढते. हे बघा, अशा प्रकारे ह्या गव्हाच्या कुरड्या आपल्या रेडी होत आहेत. आपण टेरेसवर आलेलो आहोत तिथे. बाळभाऊ, नमस्कार बोला.
नमस्कार.
<laughs> आमच्या कुरड्या खायला या.
आमच्या पुड्या खायला या.
<laughs>
<laughs>
तेल लय महाग आहे, पण काय करावा, तेल लय महाग झालं. रोज चाललं, करोना चालला.
हा.
काय करावा?
तळण्यासाठी तेल खूप महाग झालं, आई असं बोलते.
हा ना.
तेलाचे भाव खूप वाढलेले आहेत, पण हे वर्षभरासाठी आपण करतोय. आता केलं म्हणजे एक वर्षभर पुरतात. हा, एक वर्षभर पुरतात ह्या कुरड्या केलेल्या.
गोकुळ लय हुशार हो. गोकुळ लय हुशार, पाहायला लय आवड.
हे बघा आपल्या कुरड्या.
त्यांनी काय शूटिंग काढून पाठवलं.
हा ना, सगळं ते पाय ना त्याला, ते पाय मला जमत नाही, त्याला जमलं.
हे बघा, आपल्या घराचा बाहेरचा पॅसेज दाखवते मी. हे बाहेरचं आहे.
आपला आजूबाजूचा पॅसेज हा. अधिर्या, अधिर्याने खूप हेल्प केली आहे. कोणी टाकल्या कुरड्या सगळे ह्या? अधिर्याने टाकल्या. तुला का आवडलं ना? आदिऱ्या मजा झाली, आदिऱ्याला खूप आवडलं. आता एवढ्या आपल्या कुरड्या बनवून झालेल्या आहेत. आपलं पाठीमागे इकडे बंगल्याच्या पाठीमागचा भाग आहे हा. हे बघा. आणि हे सोलर आहे ना? आधी टच नाही करायचं, सोलर आहे. हे बघा, गरम पाण्याचं, गरम पाण्यासाठी हे सोलर बसवलेले आहे टेरेसवर.
गरम पाणी का थंड पाणी?
गरम पाण्याचं. हा आपला डाळिंबाचा बाग आहे. हे सोलरमध्ये पाणी तापतं आणि मग दिवसभर आपल्याला ते गरमच पाणी येत असतं. हे बघा, आता आपल्या कुरड्या झाल्यात करायच्या. तर तुम्हाला कसा वाटला माझा हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ज्योती बोल, बोल.
गोळा आला नको, नको, टाकतो.
बोल ग.
हा.
<laughs> काय बोलू? तिला प्रश्न पडला, काय बोलू?
बोल.
बाई तू बोल.
ते म्हणा, मी बी नवीनच लागले.
<laughs>
एकदा काढून घे बाळू.
चालेल, तर धन्यवाद मैत्रिणींनो.
घे काढून.